हो का गांजा, हो का? हे कुठलं शेततळ अगर कुठलं तळ इथं उभारलेलो नसून आज आमच्या शेतात शेतातून थेट तेरणा नदीच्या पाण्यातून बोलायलेलो आहे. आमच्या शेतात पूर्णतः तेरण्याचं पाणी शिरून महाप्रलयाचा महाप्रलयाचं पाणी शिरून पूर्ण शेती उद्ध्वस्त झाली. तुम्ही म्हणता एन डी आर एफच्या निकषानुसार शेतकऱ्यांना हेक्टरी आठ हजार रुपये मदत देणार. काय आठ हजार रुपये मदत देणार? अहो सत्तर रुपये तुमच्या गुंठ्याचं प- प्रति गुंठा तुम्ही सत्तर रुपये आर्थिक मदत करताय बोलताय. आज आमच्या सोयाबीन पेरणीसाठी एकरी आम्हाला साडेतीन हजार रुपये बॅगसाठी आणि दीड हजार रुपये खताच्या पोत्यासाठी लागतात.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कामी जाई.
हेक्टरी जर विचार केला तर पंधरा ते वीस हजार रुपये नुसतं आमचं बियाणं आणि खतासाठी गेलेलं आहे. मशागत तर दूरच राहू द्या.
हे तरी देवा सरण ह्यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई.
तुम्ही म्हणताय की शेतकऱ्यानं कुठं गांजा लावला, कुठं काय लावलं, तुमचं प्रशासन पळत येत आहे आमच्याकडं. कुठं आहे तुमचं प्रशासन?
ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला.
तिकडे बघा, आमचं सोलार पूर्णतः पाण्यात आहे. आमचं पूर्णतः ठिबक वाहून गेलेलं आहे. पूर्ण शेती महागा बघा तुम्ही, सगळं पूर्ण पूर्ण महाप्रलयात वाहून गेलेला आहे.
खेळ मांडला,
आज शेतकरी उद्ध्वस्त झालेला.
खेळ मांडला.